श्री स्वामी समर्थ. मी मनीषा ढाकणे स्वामी अनुभूती चॅनलवरती तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आजचा अनुभव एक धुळ्यावरून आहे आणि दादा सांगतात की मला हा अनुभव सांगताना खूप आनंद वाटतो. तर दादा हे पदवीधर विद्यार्थी आहेत आणि त्यांचं शेवटचं वर्ष होतं. शेवटचं वर्ष असताना त्यांची परीक्षा जवळ आली होती आणि परीक्षा जवळ आल्याच्या नंतर त्यांना अचानक पोटदुखीचा त्रास सुरू झाला. पोटदुखीचा त्रास सुरू झाल्याच्या नंतर त्यांनी डॉक्टरांना दाखवलं, पण काही केलं तरी उपयोग होत नव्हता. त्यांनी गोळ्या औषधं भरपूर घेतले तरी देखील त्यांना काही उपयोग होत नव्हता. दादांची प्रचंड पोटदुखी होत होती आणि त्यांना रात्र रात्र झोप येत नव्हती. रात्र रात्र झोप येत नव्हती आणि अशातच दादा नोकरीसाठी सुद्धा प्रयत्न करत होते आणि प्रयत्न करत असताना दोन्ही पण करत होते, पण पोट दुखत होतं त्यांचं आणि अशात पण नोकरीचं पण बघत होते ते, तरी देखील दोघ दोन दोघांमध्ये पण त्यांना काही यश येत नव्हतं. एके दिवशी त्यांनी दिंडोरी येथे गेले आणि तिथे गेल्याच्या नंतर त्यांना तिथे सेवा दिल्या. सेवा दिल्याच्या नंतर मग त्यांनी सांगितलं की तुम्ही तीन आठवड्याच्या आतच आनंदाची बातमी घ्याल असं सांगितल्याच्या नंतर मग दादा दादांनी तिथल्या सेवा वगैरे घेतल्या. तिथं त्यांना सांगितलं की तुम्ही कुलदेवता आणि कुलदेवीचा मान सन्मान करा असं सांगितल्याच्या नंतर दादांनी दोघांचाही मान सन्मान केला आणि त्यांची सेवा सुरू केली. सेवा सुरू करत असताना दादांची पोटदुखी हळूहळू करत पूर्ण नाहीशी झाली. आणि असंच का एक दिवस दादा सेवा करत होते. सेवा करत असताना दादांना एक फोन आला. फोन आल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं की मुंबईमध्ये एका हॉस्पिटलमध्ये तुमच्यासाठी जागा आहे, तुम्ही इंटरव्ह्यूसाठी या असं म्हणल्याच्या नंतर दादा तिथे गेले. दादांनी इंटरव्ह्यू दिला आणि दादांना ती नोकरी लागली. दादांना खूप आनंद झाला. दादा बोलले की स्वामींनी माझा फक्त पोटदुखीचाच त्रास कमी केला नाही तर माझा पोटा पाण्याचाही प्रश्न सोडवला आहे. आपलं अंतःकरण शुद्ध असलं, आपण मनोभावे स्वामींची सेवा केली तर स्वामी आपल्याला पावतातच, हे असं दादांनी सांगितलं. दादा बोलले की असं मला अनुभव स्वामीमुळेच आला आहे. मी खूप प्रयत्न केले होते, नोकरीसाठीही केले होते आणि डॉक्टरांकडे पोटासाठीही केले होते, पण मला दोन्हींमध्येही काही उपयोग नाही झाला. पण जेव्हा मी स्वामी सेवेत शिरलो तेव्हा मला दोन्हींमध्ये यश आलं. हे केवळ फक्त स्वामीच करू शकतात. अशक्य शक्य करता स्वामी, भक्तांच्या पाठीमागे उभे राहतात ते स्वामी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.